योजना अनेक आहेत, काही गावं फायदा घेत आहेत, काही गावं मागे राहत आहेत आणि मग कुठलंच गाव मागे राहू नये या दृष्टीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण तयार केलं आहे की ज्या अभियानामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सगळ्या योजना या गावापर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत, त्या व्यक्तीपर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत. इतक्या योजना आहेत की गावातला कोणीही योजनेबिना राहणार नाही. अशा प्रकारच्या सगळ्या योजना, गावाचं परिवर्तन घडवणाऱ्या योजना आपल्याला या ठिकाणी करून दाखवायच्या आहेत. मागच्या काळामध्ये आपण या ठिकाणी ग्राम समृद्धीचं अभियान सुरू केलं. पोपटरावजींच्या नेतृत्वामध्ये अनेक गावं जी आहेत ही गावं मॉडेल गावं म्हणून त्या ठिकाणी आपण तयार केली. पण आता आपला प्रयत्न आहे दहा गावं, शंभर गावं, हजार गावं नाही, माझ्या अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आणि चाळीस हजार गावं जी आहेत ती सगळीच्या सगळी मॉडेल गावं कशी होतील हा प्रयत्न आपल्याला येत्या काळामध्ये करायचा आहे आणि त्या दृष्टीने हे अभियान आपण सुरू केलेलं आहे. मुळात या अभियानाचे सात स्तंभ आपण केलेले आहेत, ज्यामध्ये पहिल्यांदा सुशासन युक्त पंचायत, आमची ग्रामपंचायत हे सुशासनाचं केंद्र झालं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला पारदर्शीपणे आणि लोकाभिमुखतेने शासनाच्या योजना मिळाल्या पाहिजेत. शासनाच्या योजनांचा लाभार्थी कुठेतरी सरपंचाच्या भरोशावर, ग्रामसेवकाच्या भरोशावर, तलाठ्याच्या भरोशावर त्या ठिकाणी बसला असं नाही, तर आपला जो लाभार्थी आहे तोच खरा हकदार आहे, त्याच्यापर्यंत लाभ पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे असं समजून लोकाभिमुखतेनं सुशासनयुक्त अशा प्रकारची पंचायत आपल्याला उभी करायची आहे. आर्थिक सक्षमता देखील याच्यामध्ये करसंकलनाच्या माध्यमातून, लोकवर्गणीच्या माध्यमातून, सी एस आरच्या माध्यमातून कॉन्व्हर्जन्स करायचा आहे आणि त्यासोबत शासनाच्या वेगवेगळ्या योजना देखील त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. यामध्ये तिसरं आपलं जे स्तंभ आहे, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हिरवेगार गाव आपल्याला करायचं आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये जलयुक्त शिवार सारखी योजना आपण आणली. या योजनेनं वीस हजार गावांमध्ये दुष्काळ दूर केला. ही योजना वन टाइम योजना नाही आहे. जलसंधारणाची कामं सातत्याने करावी लागतात. जलसंधारणाच्या कामांना त्या ठिकाणी दर तीन वर्षांनी, चार वर्षांनी पुन्हा एकदा खोलीकलन करावं लागतं, गाळ काढावा लागतो, स्ट्रक्चर चांगलं करावं लागतं.
जी गावं ही कामं नीट करतात त्या गावांना कधीच दुष्काळ पाहावा लागत नाही. आज आमचे पाणी फाउंडेशनचे लोक या ठिकाणी आहेत. पाणी कपच्या माध्यमातून पाणी फाउंडेशननी, तिकडे नाम फाउंडेशननी इतकं चांगलं काम या क्षेत्रामध्ये केलंय. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये प्रत्येक गाव हे जलसमृद्ध असेल, प्रत्येक गाव हे स्वच्छ असेल. स्वच्छतेकरता वेगवेगळ्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत. गावामध्ये कुठेही कचरा पडलेला आपल्याला दिसणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण करणार आहोत आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणही त्या गावामध्ये आपण करणार आहोत. चौथा स्तंभ आहे आपला मनरेगा आणि योजनांचं अभिसरण. आज आपण अशा प्रकारच्या योजना तयार केल्या आहेत. गावातला रस्ता असो, शेतरस्ता असो, गावामध्ये तलाव असो, गावामध्ये नाला असो, त्याचं खोलीकरण सरळीकरण असो, गावामधली इमारत बांधायची असो, गावातल्या शाळेची दुरुस्ती करायची असो, गावामध्ये अंगणवाडी बांधायची असो, या प्रत्येक गोष्टीकरता मनरेगा अभिसरणाच्या योजना आपण सुरू केल्या आहेत. उरलेला पैसा आपली कुठली तरी योजना देते आहे, थोडी कल्पकता केली तर गावातलं एकही काम शिल्लक राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण या माध्यमातून केली आहे आणि यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील आपण करतो. यासोबत संस्थांचं बळकटीकरण आपण करणार आहोत. ग्रामसभा, महिला सभा, युवक गटांना या ठिकाणी बळ देणार आहोत. आपल्याला माहिती आहे, आता आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्या गावातली जी प्राथमिक संस्था आहे, सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या बळकटीकरणाची योजना सुरू केलेली आहे. ज्या योजनेच्या अंतर्गत ती केवळ सेवा संस्था नाही तर वेगवेगळ्या प्रकारचं उद्योग करणारी संस्था देखील आता त्या ठिकाणी तयार होणार आहे. गावातल्या सेवा संस्थेला सतरा प्रकारचे उद्योग आता आपण त्या ठिकाणी देणार आहोत. धान्य भंडारणापासून पेट्रोल पंपापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग देखील या प्राथमिक संस्थेला करता येणार आहेत, ज्याच्या माध्यमातून संस्था ही आपण बळकट करणार आहोत आणि सहकाराला देखील एक मोठ्या प्रमाणात बळकटी या माध्यमातून आपण देणार आहोत. यासोबत उपजीविका आणि सामाजिक न्याय हा एक आपला सहावा स्तंभ आहे. उपजीविकेमध्ये विशेषतः महिला बचत गटाचं सक्षमीकरण आपल्याला करायचं आहे. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी बसलेल्या आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना आपण पंधराशे रुपये देतो. काही सावत्र भाऊ सांगतात योजना बंद होणार आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत लाडके भाऊ आहेत ही योजना बंद होणार नाही, नाही म्हणजे नाही.
पण आम्हाला केवळ पंधराशे रुपये देऊन थांबायचं नाहीये, तर आमच्या लाडक्या बहिणींना अधिक सक्षम करायचं आहे. म्हणून आता आपण गावोगावी त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींची पतसंस्था सुरू करतो, त्यांना सोबत घेऊन त्यांची त्या ठिकाणी एक आर्थिक उलाढाल करणारी संस्था सुरू करतो. त्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला रोजगार देतो. आमच्या प्रवीण भाऊ दरेकरांनी तर या ठिकाणी या आमच्या लाडक्या बहिणींना एक नवीन योजना आणली आणि जिल्हा बँकेच्या वतीनं एक लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आता केवळ पंधराशे रुपये नाही, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. लखपती दीदी, लखपती दीदी म्हणजे कोण? जी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवते, एका वर्षात नाही, दरवर्षी एक लाखापेक्षा जास्त पैसा कमावते. मला सांगताना आनंद वाटतो, आम्ही आतापर्यंत पंचवीस लाख लखपती दीदी तयार केल्या आहेत, अजून पंचवीस लाख या वर्षी तयार करणार आहोत. एक कोटी माझ्या दीदींना, माझ्या बहिणींना लखपती दीदी करण्याचं लक्ष हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या सक्षमीकरणाची सुरुवात आपल्याला या अभियानामध्ये करायची आहे. माझी लाडकी बहीण ही पंधराशे रुपयावर जगणारी लाडकी बहीण नसेल तर ती उपजीविका त्या ठिकाणी निर्माण करून स्वतःलाही रोजगार देईल आणि अन्य माझ्या बहिणींनाही रोजगार देईल. अशा प्रकारची व्यवस्था या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण उभी करणार आहोत. आणि त्यासोबत समाजातला जो वंचित घटक आहे, दलित, शोषित, आदिवासी आहे, यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या ज्या आमच्या योजना आहेत त्या योजनाही या अभियानाच्या अंतर्गत आपण सुरू करणार आहोत. आणि यातला सातवा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक काय आहे, तर तो घटक आहे लोकसहभाग. प्रत्येक गोष्ट चळवळीने झाली पाहिजे. चळवळ ही परिवर्तनाची जनक आहे. आपण पाण्याची लोक चळवळ केली तर गावांनी आपलं गाव पाणीदार करून दाखवलं. आपण गटशेतीची चळवळ केली तर अनेक गावाच्या गावं त्या ठिकाणी बदलून गेली. आणि म्हणून लोकसहभागातनं आपल्याला परिवर्तन हे घडवायचं आहे. एक लक्षात ठेवा, आपल्यामध्ये फूट पाडणारे अनेक आहेत, पण फुटीने केवळ तूट होते. एकजूट राहिलो तर सगळे लोकच समृद्ध होतात. एकजुटीत समृद्धी आहे, लोकसहभागात समृद्धी आहे आणि म्हणून ती समृद्धी आणण्याचा प्रयत्न आपण करतोय. आज अनेक गावांचं उदाहरण आपल्याला देता येईल. धाराशिव जिल्ह्यातल्या डोंगरगावने या ठिकाणी ज्वारी आणि बाजरी सारख्या भरड धान्याची लागवड सुरू केली. दुष्काळाने त्रस्त असलेल्या गावातल्या महिलांनी सामूहिक प्रयत्नातनं आपलं उत्पन्न तिप्पट केलं आणि एक नवीन मॉडेल त्या ठिकाणी तयार केलं. धुळे जिल्ह्यातील रोहिणी गावचं उदाहरण आहे की ज्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये डिजिटल क्रांती तिथल्या आमच्या गावकऱ्यांनी केली आणि ई गव्हर्नन्सचं काम त्या ठिकाणी केलं. आपल्या सातनवरीसारख्या नागपूर जिल्ह्यातल्या गावाने त्या ठिकाणी देशातलं पहिलं डिजिटल गाव तयार केलं. आता तिथल्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये देखील डिजिटल इक्विपमेंट लागलेले आहेत आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याला सांगताय त्याच्या मातीमध्ये काय आहे, त्यांनी त्याच्यामध्ये काय टाकलं पाहिजे, त्याच्या पिकावर कीड येणार आहे का. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्या घरात बसून आपल्या शेतीमध्ये किती पाणी दिलं पाहिजे याचं संचलन तो माझा शेतकरी करतोय. अशा प्रकारचं परिवर्तन घडत आहे. कुठे महिलांनी स्वयंसहायता गटांनी नवीन अर्थकारण सुरू केलं आहे, कुठे युवकांनी डिजिटल तंत्रज्ञानाने ग्रामपंचायती ऑनलाईन केल्या आहेत, कुठे गावकऱ्यांनी जलक्रांती घडवलेली आहे, कुठे गटशेतीने एक मोठं परिवर्तन घडवलेलं आहे. आपण जर मनात आणलं तर हे परिवर्तन आपण घडवू शकतो, हे आपण सगळ्यांनी दाखवलं आहे. ही ताकद तुमच्यामध्येच आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी रामायणामध्ये हनुमानजींना लंकेमध्ये जायला सांगितलं, हनुमानजी म्हणाले एवढा मोठा समुद्र आहे, मी लंकेमध्ये कसं जाणार? हनुमानजींना लक्षातच नव्हतं त्यांच्यामध्ये काय शक्ती आहे. आणि मग त्यावेळी हनुमानजींना सांगितलं, अरे हे बजरंगबली, तू तो व्यक्ती आहे ज्यांनी बालपणी सूर्याकडे झेप घेतली आणि सूर्याला गिळण्याची शक्ती तुझ्यामध्ये आहे, ती शक्ती तू विसरलाय. आणि ही शक्ती सांगितल्याबरोबर त्यांनी हनुमान उडी घेतली, थेट लंकेमध्ये गेले आणि लंकेला आग लावूनच परत आले. ही हनुमानजीची शक्ती आपल्यापैकी प्रत्येकामध्ये या ठिकाणी आहे. फक्त त्या शक्तीची आठवण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करून देतो. सरकार तर मदतीला उभा आहे, पण परिवर्तन तुम्ही घडवणार आहात. सरकार तर तुमच्या पाठीशी आहे, पण परिवर्तनाची ताकद तुमच्या मनगटात आहे. एकदा या ताकदीचा अवलंब करा, या ताकदीचा आविष्कार दाखवा आणि मला विश्वास आहे या ग्राम समृद्धीच्या अभियानातनं एक बदललेला सक्षम महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेला आपल्याला पाहायला मिळेल, अशा प्रकारचा महाराष्ट्र घडवण्याकरता या अभियानाची सुरुवात आपण केली आहे. देशाच्या इतिहासातलं हे पहिलं अभियान आहे की ज्या अभियानामध्ये पुरस्काराची राशी अडीचशे कोटी रुपये, अडीचशे कोटी रुपयाचे केवळ पुरस्कार आम्ही या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे केवढं महत्त्वाचं अभियान आहे लक्षात ठेवा. आणि म्हणून सर्व सरपंचांना या ठिकाणी मी आव्हान करतो सर्व ग्रामस्थांना आव्हान करतो, लाडक्या बहिणींना, गावकरी, शेतकरी, शेतमजूर सर्वांना आव्हान करतो, आजपासनं स्पर्धा सुरू झालेली आहे. आता या स्पर्धेमध्ये कोणतं गाव बाजी मारणार याच्याकडे आमचं लक्ष आहे. आता प्रत्येकाने छत्रपती शिवरायांच्या मावळ्यासारखं मैदानामध्ये उतरून ही लढाई आम्हीच जिंकणार अशा त्वेषानं पुढे यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.